परळी वैजनाथ महाराज की जय श्री संत भगवान बाबा की जय आणि सगळ्यांना जय श्रीराम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन आणि आपले विश्वनेते यशस्वी आणि जगात सगळ्यात लोकप्रिय असलेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं बीडमध्ये मी मनापासून स्वागत करतो खरं म्हणजे <प्रेंगे> देशभरामध्ये दे आज प्रचाराचं वातावरण तापलंय राज्यातलं देखील तापमान चाळीसच्या पुढं गेलंय आणि चार तारखेला महाराष्ट्राचा पारा पंचेचाळीस पार होईल आणि देशातला चारशे पार आणि महायुतीच्या या तळपत्या विजयामध्ये विरोधकांची लंका खाक झाल्याशिवाय राहणार नाही आणि काय होणार तुतारीची काय होणार पिपानी करणार ना आणि आपल्या कारण देशामध्ये एकच गॅरंटी चालते ती म्हणजे आणि आता देशातल्या लोकांनी गॅरंटी घेतले फिर एक बार मोदी सरकार आणण्याची आदरणीय मोदीजी मैं बताना चाहता हूं ये हमारे बीड़ की जनता है ये जनता बहुत प्यारी है ये गांव के लोग हैं, सीधे साधे लोग हैं, इनके दिल में कोई खोट नहीं होती ये जनता किसी को मन से स्वीकारती है तो उनका कभी भी साथ नहीं छोड़ती और बीड की जनता ने हमेशा हमारे मित्र गोपीनाथ मुंडे जी को प्रेम दिया है उनका सम्मान किया है और आज वो जनता का आशीर्वाद उनकी बेटी पंकजा ताई को देने के लिए आए हैं आपका खाली हेलीकॉप्टर यहां से आ गया आपका सिर्फ हेलीकॉप्टर आ गया तो हमारे सब पीड़ की जनता खड़ी हो गई सिर्फ हेलीकॉप्टर आने की आवाज से ही ये हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी को भी दिल से चाहते दिल से और इसलिए मैं फिर एक बार ये जनता की ओर से महाराष्ट्र की ओर से आपका तय दिल से स्वागत करता हृदय से स्वागत करता हूं। आपको धन्यवाद भी देता बीडचे लोक काय म्हणतात दिल्ली गाजवणार मुंडे साहेबांची लेख कुठून आली तुतारी चल उचलून फेक फेकणार ना बीडच्या लोकांना माहित आहे पंकजाताईना मत म्हणजे आपल्या मोदीजींना मत आणि मोदीजींना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत या विकसित विकसनशील भारत देशाला मत आणि म्हणून मोदीजींनी आपल्या देशाचं लौकिक जगभरात आहे जगभरात आपल्या देशाचा डंका पिटवलाय जगभरात आपल्या देशाचं नाव रोशन केलंय असा प्रधानमंत्री दहा वर्षात एकही एक सुटी न घेणारा आपल्याला लाभलेला आहे बांधव आणि भगिनीनो पूर्ण जीवन या देश सेवेला अर्पित केलेला आपला हा प्रधानमंत्री आणि म्हणून आपल्याला मी एवढीच सांगतो आज संपूर्ण जग आपल्या बरोबर आहे आणि आपल्या देशातील इंडिया गाडी पाकिस्तान बरोबर आहे पाकिस्तानची बोली बोलू लागलेत सव्वीस अकराच्या हल्ल्यातील शहीद हेमंत करकरे यांचा मृत्यू कसाबच्या गोळीने झाला नाही असं काँग्रेसचे वडे तिवार बोललेत बरळलेत तसा माणूस बरा होता काँग्रेस मध्ये गेला बिघडलाय वाया गेलाय देशद्रोही पाता करू लागलाय पाकिस्तानची बोली बोलू लागलाय तो कोण अब्दुल फारूक अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान कडे अनुभव आहेत भरी है क्या अरे या देशात राहता आणि पाकिस्तानचे गोडगे गाता हमारे पास तो सबसे बडा अनुभव या बैठा है सीधा घुसके मारता है सर्जिकल स्ट्राइक करता है आणि म्हणून या देशामध्ये राहून पाकिस्तानची बोली बोलणारे यांना देशद्रोहांना जेलमध्ये टाकलं पाहिजे देशद्रोहाच्या कलमामध्ये आणि म्हणून शहीदांचा अपमान या पोलिसांचा अपमान एन कमांडोंचा जी अपमान ज्यांनी केलाय त्यांना येत्या निवडणुकीत तुम्ही धडा शिकवणार ना शहीदो का अपमान नाही सहेगा हिंदुस्तान आणि म्हणून मी काल म्हणालो होतो काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ हे असं सा दुर्दैवी दृश्य आपल्याकडे पाहायला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो तुम्हाला मोदीजींना विरोध करायचा असेल तर खुशाल करा पण त्यासाठी घाणीमध्ये चिखलामध्ये लोळू नका आपल्याकडे एक म्हण आहे ना बेडकाला सोन्याच्या विटेवर जरी बसवलं तरी तो कुठे उडी मारतो चिखलातच नाल्यातच तशी या विरोधकांची अवस्था झालेली आहे आणि म्हणून काँग्रेस वाल्यांना थोडी जनाची नाही तर मनाची तरी वा लाज वाटली पाहिजे कारण मोदीजींनी आवाज दिल्यानंतर साठ कोटी जनता आपले डीपी बदलते साठ कोटी जनता आपल्या घरावर तिरंगा फडकवते हे मोदीजींच काम आहे आणि म्हणून अशा कर्तृत्ववान मोदींना हरवण्याची भाषा हे चिरकुट लोक करतात आणि म्हणून बुडाला जळतय आणि डोंगरावरची आग विजवायला पळतय अशी तुमची अवस्था आहे पहिले आपलं घर सांभाळा आणि म्हणून त्याला एक मन आहे उघड्या शेजारी नागडा गेला असं काहीतरी आहे ना ते सगळे तसे झालेले आहे आणि म्हणून तुम्ही किती आपटा आपटा म्हणजे आदळ आपट करा आहे तो मोदी आणि म्हणून ही निवडणूक पंकजा ताईंची किंवा तुमची आमची नाही आहे ही निवडणूक महाराष्ट्र घडवणारी आहे ही निवडणूक महासत्ता घडवणारी आहे ही नरेंद्र मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो त्यांचं कट कमिशन आणि करप्शन फर्स्ट इकडे नेशन फस्ट फर्स। देशभक्ती फर्स्ट राष्ट्रभक्ती फर्स्ट म्हणून येत्या तेरा तारखेला मी आपल्याला विनंती करतो की आपण सगळ्यांनी मिळून पंकज प्रचंड मताधिक्याने विजय करायचा आहे त्यांचा कमळाचं बटन दाबून त्यांना विजय करायचा आहे फक्त एवढच सांगतो काही लोक मराठा समाजामध्ये संभ्रम पसरवतात पण आपल्या सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय ते टिकावले ओबीसीला धक्का न लावता इतरही समाजाला धक्का न लावता ते टिकवलंय ज्यांनी द्यायला पाहिजे होतं त्यांनी दिलं नाही परंतु दिल्यानंतर ते कोर्टात जातात परंतु तुम्हाला मी सांगतो आपलं सरकार मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकवणार कायद्याच्या चौकटीत बसवणार आणि कुणबी प्रमाणपत्र ही देण्याच आपण सुरू केलंय दुसरं जे सगळे सोयऱ्याच सुरू आहे ओबीसी समाज इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता आम्ही समाजाला न्याय दिलाय म्हणून तुम्ही कुणाच्याही भूल थापाना बळी पडू नका तुम्ही कुठेही दिशाभूल करणाऱ्याला बळी पडू नका एवढीच आपल्याला मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पंकजाताईंचं अभिनंदन करू आज पंकजाताईंच मी अभिनंदन करतो आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पुन्हा एकदा मी बीडवासियांच्या वतीने महाराष्ट्र सरकारच्या वतीने मनापासून आपलं अभिनंदन मनापासून आपल्याला धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम